नमस्कार. तर आज म्हण घेऊया, सांगी तर सांगी म्हणे वडाला वांगी. अर्थ अगदी सोपा आहे. अशक्यप्राय गोष्ट. आता वडाला कधी वांगी लागतील का? तर उदाहरण सांगते हं. मध्यंतरी बिबट्यांचा मानवी वस्तीमध्ये वावर सुरू झाला आणि कुणी काय कुणी काय उपाय सांगायला लागले बिबट्यांना कमी करायचे. एकाने काय उपाय सांगावा, बिबट्यांना आपण माणसाळवूया, त्यांना पालतू बनवूया. अहो काय हे शक्य आहे का? बिबटे हे हिंस्त्र प्राणी आहेत, ते कसे माणसाळवतील? ते काही गवत खात नाहीत. सांगी तर सांगी म्हणे वडाला वांगी. मध्यंतरी एक टूम निघाली बरं का, की इथे पृथ्वीवरती मनुष्य प्राण्याला राहायला जागा कमी पडतीये, इथं माणसाला खायला प्यायला अन्न कमी पडतंय, हवा कमी पडतीये, सगळी हवा खराब झाली आहे, तर आपण तिकडे चंद्रावर जाऊया, चंद्रावरती भरपूर जागा उपलब्ध आहे, कुणाला घ्यायची आहे का चंद्रावर जागा विकत? अहो अहो काय हे, चंद्रावरती राहायला जाणार आणि मग हवा खाणार काय? तिथं नाही ऑक्सिजन, नाही पाणी, नाही अन्न. का इकडून ऑक्सिजनची नळकांडी घेऊन जाणार बरोबर? काय तरी लोकांचं, सांगी तर सांगी म्हणे वडाला वांगी. मंडळी, तुम्हाला हे उदाहरणं आवडली असतील तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.